नागपंचमी. नागपंचमी हा हिंदू धर्मातील प्रमुख सण आहे. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला नागपंचमी म्हणून साजरी केली जाते. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये या नागपंचमी सणाची कहाणी ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या Love To Share या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. ऐका नागोबा तुमची कहाणी. एक नगर होतं, तिथं एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला 5-7 सुना होत्या. चातुर्मासात श्रावण मास आला आहे. नागपंचमीचा दिवस आहे. कोणी आपल्या आजोळी, कोणी पंजोळी, कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत. सर्वात धाकटी सून होती. तिच्या माहेरचं कुणीच नव्हतं. तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव मला माहेराहून न्यायला या असं म्हणू लागली. शेष भगवानास तिची दया आली. त्यानं ब्राह्मणाचा वेश घेतला व त्या मुलीला नेण्याकरता आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठं लपून राहिला होता, आत्ताच कुठून आला? पुढं त्यानं मुलीला विचारलं. तिनंही हाच माझा मामा असं सांगितलं. ब्राह्मणानं तिची रवानगी केली. त्या वेशधारी मामानं वारुळात नेलं. खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसवून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका. एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली. तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितला. पुढं ती व्याली. तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही सगळं पाहून ती मुलगी भिवून गेली. हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपटं भाजली. नागिन रागावली. सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, तिला लवकरच आपण सासरी पोचवू. पुढं ती पूर्ववत आनंदाने वागू लागली. एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली. आपण मनुष्यदेह धारण करून तिला सासरी पोचती केली. नागाची पोरं आता मोठी झाली. आपल्या आईपाशी त्यांनी चौकशी केली, आमची शेपटं कशानं तुटली? तिनं मुलीची सर्व हकीकत सांगितली. त्यांना फार राग आला. आपण तिचा सूड घ्यावा म्हणून ती मुलं तिच्या घरी गेली. त्या दिवशी तिने पाटावर व भिंतीवर नागाची चित्र काढली. त्यांची पूजा केली. जवळ नागाने लाह्या, दूध वगैरे ठेवलं. उकडीचा नैवेद्य दाखवला. हा सर्व प्रकार नागाची पिल्लं पाहत होती. सरतेशेवटी तिनं देवाची प्रार्थना केली, जय नागोबा देवा, जिथं माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं त्यांना खुशाली असोत, असं म्हणून नमस्कार केला. इकडे सर्व प्रकार पाहून या मुलांच्या मनातील सर्व राग घालवला. मनात हिच्याविषयी दया आली. पुढं त्या दिवशी तिथं वस्ती केली. दूध पाणी ठेवतात त्यात पहाटेच एक नवरत्नांचा हार ठेवून तिथून ती निघून गेली. दुसऱ्या दिवशी हार उचलून तिने तो गळ्यात घातला. तर जसा तिला नागोबा देव प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना होवो. ही साठा उत्तराची कहाणी. वाचा उत्तरी सुपळ संपूर्ण.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.